नमस्कार. मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित गोष्टीच्या मळ्यात रमतांना या विशेष कथा अभिवाचन उपक्रमात मी जयश्री तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. कथेचं नाव आहे हसरं घंगाळ आणि ही कथा लिहिली आहे स्वप्ना मुळे म्हणजेच माई यांनी. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. सारखं सारखं काय इथे येऊन ही फुलांची माळ वर करून बघतेस ग आजी, सगळ्यांना काय वाटेल? तरी मी या सावीच्या आईला म्हटलं होतं मी एकटीच येते सावीच्या मेहंदीला आणि उशीर झाला तरी काही ना काही जाईल एकटी. पण त्या काकू आणि आईची युती झाली आणि त्यांनी खास तू सोबत यावी म्हणून गाडी पाठवली. बघतेस ना किती श्रीमंत आहे माझी मैत्रीण, आणि तू अशी सारखी या घंगळाजवळ आलीस तर काय वाटेल त्यांना? चल इथून असं म्हणत तिने जरा ओढलंच आजीला आणि दूर खुर्चीत आणून बसवलं. डोळ्याने दटवीत म्हणाली, आता उठू नको इथून, समोर डान्स सुरू होत आहे ते बघ ग आजू, म्हणून प्रेमाने गळ्यातही पडली आणि मग अनु तिथून सटकली. आजी ह्या नव्या वातावरणात जरा बुजल्यासारखी झाली होती. पण सुनबाईने काल बाहेरगावी जाताना अगदी कळवळीने सांगितलं होतं, सासूबाई मला अचानक गावाला जावं लागतंय, पण तुम्ही अनुकडे लक्ष द्या, तिच्या मैत्रिणीचं सावीचं लग्न आहे, त्यामुळे देवब्राह्मण मेहंदीच्या कार्यक्रमाला तिच्या सोबत जा. रात्रीची एकटी दुकटी पाठवायला सावीची आई तयार नाही आणि तुम्हाला एकटं झोपायची सवय नाही, त्यामुळे आता ऍडजस्ट करा. ऍडजस्ट करायला आपण तयारच असतो की, पण किती आवाज आहे हा आल्यापासून, नुसती गडबड आणि खाण्याची रेलचेल दिसते इथे. पण मेलं सजवून ठेवलेलं ते घंगाळ अगदी आईने आपल्याला लग्नात दिलं होतं तसंच आहे. माहेरची गर्भश्रीमंती असल्याने दुकानात असतील ती भांडी कधी घरी आली नाही आपल्या माहेरी. उलट आपण सांगू तसा घाट बनवून भांडी मिळायची. लग्नाच्या वेळेस आपली आजी म्हणाली होती, सुमे कसा आकार खालच्या कसा आकार पाहिजे सांग त्या घंगाळ्याच्या कड्यांना आणि खालच्या खोल भागाला. त्यावर आई हसून म्हणाली, सासूबाई अहो अर्ध गोलाकार घंगाळ ते, त्यात काय नवीन घडण करायची, आणि भुडकून दोन तांब्याची अंघोळ करायला आंघोळ करायला तर वापरायचं आहे. त्यावर आजी म्हणाली होती, असं नको ग म्हणूस ग, प्रत्येक दिवसाची सुंदर सकाळ त्या घंगाळाच्या स्पर्शाने, संसाराचा दिवसभराचा बाईचा शीण त्या घंगाळ्यातल्या पाण्याने जाणार, त्याच्याशी बाईचं नातं अगदी घट्ट. चकाकत्या घंगाळातल्या पाण्याने सकाळी सकाळी मन प्रसन्न होतं ग. आणि माझी सुमी तेवढा छान विचार करू शकते, मग करू दे तिला पाहिजे तसं घंगाळ. आजीने आपल्याला प्रोत्साहन दिलं आणि आपण खरंच वेगळं घंगाळ बनवून घेतलं होतं. लग्नात प्रत्येकाने नावाजलं होतं आपल्या कल्पनाशक्तीला, कारण ते होतच कारण ते होतच तसं.
बरं, पुढे काय होतं की घंगाळ्याच्या मध्यभागी आपण कमळ उठावदार शिल्पासारखं बनवून घेतलं होतं. चिखलात उगवलं तरी स्वतःवर आजूबाजूच्या परिस्थितीची कुठलीच खूण उमटू न देणारं कमळ हे नक्कीच सकाळी स्नान करताना आपल्याला आठवण देणारं होतं, प्रेरणा देणारं ह्या गोष्टींची. आपली आजी हुशार होती हे तिने मद हुशार होती, तिने मदत केली होती आपल्याला हे सुचवताना. आणि दोन्ही कड्यांना दोन सुंदर हसणाऱ्या बायकांचे चेहरे बनवून घेतले होते त्या घंगाळ बनवणाऱ्याकडून. त्यांच्या चेहऱ्याखाली पितळ वापरून आजीने दागिने करून घेतले होते. घंगाळाच्या कड्या धरून आपल्याला उचलून दाखवत आजी म्हटली होती, हे बघ सुमे, बाई संसाराचा भार पेलून कायम हसरी असली पाहिजे, कारण मातृत्वासारखं मातृत्वासारखं पिढीला पुढे नेणारं जबाबदारीचं काम निसर्गाने बाईवर सोपवलं आहे. हे घंगाळ म्हणजे जरी पुरुषाच्या संसारातलं विश्व असलं तरी लक्षात ठेव, त्याला पेलणारी बाईच आहे. सगळ्या भूमिका हसत स्वीकारण्याच्या जरा कुठे मन सैरभर झालं की सकाळी अंघोळ करताना त्या घंगाळावरच्या बायका दिसल्या की मन शांत होत होतं. हे सगळं आजी मनात आठवत होती आणि तेवढ्यात सावीच्या आईने आजीला त्या घरातल्या सजवलेल्या कोपऱ्यात बोलावलं आणि आजीला खुर्ची बरोबर त्या घंगाळाजवळ ठेवली. सावीची आई समोरच्या बाईशी ओळख करून देत म्हणाली, काकू, ह्या माझ्या सासूबाई, तुम्ही हिच्याशी गप्पा मारा. ह्या तरुण पोरांची मस्ती अशीच दोन तास चालू राहील, तुम्ही दोघी इथे बसा. दोघींना बसवून ती गेली. आजीने बोलता बोलता परत घंगाळात हात लावून ती कडीजवळची झेंडूची माळ उचलून पाहिली आणि आजीचे डोळे चमकलेच. अगदी त्याच बायका हसऱ्या ते दागिने आणि फक्त घंगाळ डोकावून उपयोग नव्हता, कारण त्यात पाकळ्या आणि दिवे ठेवले होते. बरं, पुढे काय होतंय की आजीने त्या सावीच्या आजीलाच विचारलं, एक विचारू का, हा घंगाळ तुम्हाला माहीत आहे का? त्यावर सावीची आजी म्हणाली, त्याची एक कथाच आहे बाई. आमच्या भाडेकरूने न सांगता घर सोडलं, त्यात काही वस्तू होत्या, त्यात हा घंगाळ सापडला, मी तो ठेवून घेतला. आता ही पोरगी म्हणजे आमची सावी असा सजावटीसाठी घेऊन येत असते आमच्याकडून. आजी, हा युनिक घंगाळ आहे, म्हणजे वेगळा आणि खरंच हो, त्याची घडणही तर कुठे बघितली नाही. बिचारे भाडेकरू परत गेले, ते परत येतील असं वाटलं नं वाटलं पण नंतर कळलं की ते भाडेकरू भाडे बुडवणारच होते. अचानक आई गेल्याची तार आल्याने ते जोडपं घाईने मोटरसायकलवर गेलं, ते दुर्दैवाने अपघातात गेलं, त्यामुळे ते परत आलंच नाही. आजी ते ऐकून एकदम म्हणाली, वशा वशा होता का तो भाडेकरू? वासुदेव नाव त्याचं. आजीच्या वाक्यावर सावीची आजी म्हणाली, अगं बाई हो, वशाच म्हणायचं त्याला, तुमच्या ओळखीत ओळखीचा होता का?
आजी रडवलेल्या स्वरात म्हणाली, हो, भांड्याच्या दुकानात कामाला होता. एकदा या घंगाळाची कडी जरा सरकली म्हणून डाग द्यायला त्यालाच बोलावून घंगाळ त्याच्या हाती दिलं होतं. आमचे हे म्हणजे अणूचे बाबा शिक्षक होते. त्यांच्या त्याच दोन दिवसात तातडीची बदली झाली. मी धावपळत दुकानात गेले तर दुकानावर बोर्ड होता, दुकान आठ दिवस बंद राहील. आमच्यासारखे फोन नव्हते, पण वशाचं घर माहीत होतं. तिथे पोहोचले तर वशा म्हणाला, दुकानदार काशीला गेले, ते आले की नक्की मिळेल घंगाळ. तेव्हा काही फोन नव्हते. वशाला म्हटलं, बाबा ते घंगाळ माझं जीव की प्राण आहे. तर वशा अगदी विश्वासाने म्हणाला, तुमच्या नव्या जागेचा पत्ता द्या, नक्की आणून देईल. पण मी जो तो पत्ता दिला ते घर आम्हाला मिळालं नाही, त्यामुळे घंगाळ मला विसरावं लागलं. हे घंगाळही मी व माझ्या आजीने किती कल्पनेने बनवलं हे आजीने सावीच्या आजीला सांगितलं. दोघी लगेच उठल्या, घंगाळातले दिवे काढले, फुलं पाकळ्या बाजूला केल्या. त्याच्या तळाशी असलेलं कमळ तसंच होतं. आजीच्या डोळ्यात धारा लागल्या, टपटप अश्रू त्या घंगाळाला पडू लागले. तसं सावीच्या आजीने त्यांना सावरलं, अहो नका एवढं मनावर घेऊ, आता मिळालं ना घंगाळ, घेऊन जा. वशा तेव्हा नेहमी म्हणायचा, पण हे घंगाळ एका बाईचा जीव की प्राण आहे, तर त्यांच्यापर्यंत पोहोचायला हवं. खरं तर मी शोधलं त्यांना, पण नाही भेटल्या कधी, नाही भेटल्या कधी, पण नक्की भेटतील. लय सुंदर घंगाळ आहे हे घंगाळ, मी आजपर्यंत पाहि असं घंगाळ मी आजपर्यंत पाहिलेलं नाही. वशाचे हे वाक्य मला आजही लक्षात आहे. मी मात्र तुमच्या घंगाळाच्या कल्पना आयुष्यात अनुभवल्या. माझ्यावर परिस्थितीने फार वाईट दिवस आणले होते. त्या कडीखालच्या हसऱ्या बायका मला सकारात्मक विचार द्यायच्या, चेहऱ्यावरचं हास्य टिकवून ठेवायच्या आणि ते कमळही मला शिकवायचं ना आजूबाजूच्या नकारात्मक चिखलाचा माझ्यावर परिणाम होत नाही. मी टवटवीत उमललेलं आयुष्य जगतो. मी पण ते जगण्याचा प्रयत्न केला आणि आज हे सुंदर दिवस आहेत. अनुच्या आजीने डोळे पुसले आणि म्हणाली, अगं बाई खरंच का? चला म्हणजे घंगाळ वेगळ्या पद्धतीने घडवण्याची माझी कल्पना सार्थकी ठरली आणि दुनिया गोल आहे म्हणत माझी कल्पना पुन्हा माझ्यापर्यंत आली. दोघींनी आनंदाने एकमेकींना टाळ्या दिल्या आणि कडेखालच्या बायकांनी किती गुणी ग या बायका म्हणत आपल्या स्मितरेषा आणखी खुलवल्या. सो अशी आपल्या मायाताईंनी लिहिलेली ही सुंदरशी कविता तुम्ही ऐकल्यानंतर नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली. कमेंट्समध्ये लिहायला नक्कीच विसरू नका आणि मनस्पर्शीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक तुमचा लाईक जर मिळाला तर खूपच बरे वाटेल. धन्यवाद.